आजच्या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन जीवनात वापरली जाणारी इंग्रजी वाक्य आणि त्यांचा मराठीमध्ये अर्थ पाहणार आहोत. जर आपल्याला एखाद्याने एखादी गोष्ट नाही सांगितली, ती गोष्ट आपल्यापासून लपवून ठेवली, तर आपण त्याला काय म्हणतो? Why didn't you tell me? Why didn't you tell me? तू मला का नाही सांगितलं? आपण जर एखादं काम करत असू आणि आपल्याला ते काम करताना कंटाळा आला, तर आपण काय म्हणतो? That's enough for today. That's enough for today म्हणजे आजसाठी तेवढं पुरेसं आहे. शाळेमध्ये विद्यार्थी गोंधळ करत असताना शिक्षक काय म्हणतात? Please stay calm. Please stay calm म्हणजे कृपया शांत राहा. जर आपली आई आपल्या छोट्या भावाची वाट पाहत असेल, आपण आपल्या छोट्या भावाला काय म्हणतो? She is waiting for you. She is waiting for you म्हणजे आई तुझी वाट पाहत आहे किंवा ती तुझी वाट पाहत आहे. आपल्याला झोप येत असेल आणि आपल्याला कुणाला सांगायचं असेल की मला खूप झोप येत आहे, तर आपण कसं म्हणणार? I am feeling sleepy. I am feeling sleepy म्हणजे मला झोप येत आहे. जर एखाद्याला जास्त मित्र असतील आणि आपल्याला कुणाला तरी सांगायचं आहे की त्याला खूप मित्र आहेत, तर आपण कशा प्रकारे सांगणार? He has many friends. He has many friends म्हणजे त्याला खूप मित्र आहेत. अशा प्रकारे आपण त्याला सांगू शकतो. जर का आपली तब्येत बरी नसेल आणि आपल्याला आरामाची गरज असेल किंवा आपल्याला आराम करावा वाटत असेल, तर आपण काय म्हणतो? I need some rest. I need some rest म्हणजे मला थोडा आराम हवा आहे. कुणाचा बड्डे असेल, त्या दिवशी तो व्यक्ती खूप खुश असतो आणि आपल्याला सांगायचं असेल कुणाला की ती आज खूप आनंदी आहे, तर आपण कशा प्रकारे सांगू शकतो? She looks so happy. She looks so happy म्हणजे ती खूप आनंदी दिसते. समजा आपलं कुणासोबत तरी शाळेमध्ये भांडण झालं आणि ते आपल्या आईला समजलं, तर घरी आल्यानंतर आपली आई आपल्याला विचारते, तू आज कुणासोबत तर भांडण केलंस म्हणे. तर आपण आईला काय म्हणतो? तुला हे कोणी सांगितलं? तर आपण ते इंग्लिशमध्ये कसं म्हणू शकतो? Who told you this? Who told you this म्हणजे तुला हे कोणी सांगितलं की मी आज शाळेमध्ये भांडण केलं आहे?
आपण कुणासोबत तर बाहेर फिरायला गेलो आणि कुठे तर आपलं पॉकेट विसरलं, तर आपण त्याला कसं सांगणार की माझं पॉकेट विसरलं आहे? I forgot my wallet. I forgot my wallet म्हणजे मी माझं पाकीट विसरलो, अशा प्रकारे आपण त्याला म्हणू शकतो. जर आपल्याला कुणाला सांगायचं असेल की तो माझा सर्वात चांगला मित्र आहे, तर आपण त्याला कशा प्रकारे सांगणार? He is my best friend. He is my best friend म्हणजे तो माझा सर्वात चांगला मित्र आहे, असं आपण त्याला सांगू शकतो. कुणीतरी आपल्याशी काही बोलत आहे आणि आपल्याला खूप घाई असेल, त्यावेळेस आपण त्याला काय म्हणणार? I am in a hurry. I am in a hurry म्हणजे मी घाईत आहे, आपण नंतर बोलूया. जर आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल तर आपण आपल्या आईला सांगतो की मी बाहेर जात आहे, एका तासामध्ये परत येईल. तर ते आपण आईला कशा प्रकारे म्हणू शकतो इंग्लिशमध्ये? I will be back in an hour. I will be back in an hour म्हणजे मी एक तासात परत येईन. जर आपल्याला आपल्या मित्रासोबत कुठे बाहेर जायचं असेल आणि आपल्याला घरी थोडंसं काम लागलं, तर आपण त्याला काय म्हणतो? Can you wait for me? Can you wait for me म्हणजे तू माझी वाट पाहू शकतोस का? जर एखादा व्यक्ती खूप दयाळू असेल, प्रेमळ असेल, तर आपल्याला कुणाला तरी सांगायचं आहे की तो व्यक्ती खूप प्रेमळ आहे, तर आपण त्याला इंग्लिशमध्ये कशा प्रकारे सांगू शकतो? She is very kind hearted. She is very kind hearted म्हणजे ती खूप दयाळू आहे. कुणीतरी दोन व्यक्ती बोलत असतील आणि त्यांच्यामध्ये काही जोक झाला आणि ते हसत असतील आणि आपण मध्येच तिथे आलो, तर आपण त्यांना काय म्हणतो? Why are you laughing? Why are you laughing म्हणजे तू का हसत आहेस? खूप दिवसांनी आपण मित्रमैत्रिणी भेटलो आणि सगळे गप्पा मारत असतील आणि आपण शांत बसलो, तर आपले मित्र आपल्याला काय म्हणतील? तू का काही बोलत नाही आहेस? तर आपण त्याला काय म्हणणार? I have nothing to say. I have nothing to say म्हणजे माझ्याकडे काहीच बोलण्यासारखं नाही. जर शाळेमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला शाळेत येण्यासाठी उशीर होत असेल, तर आपण शिक्षकांना काय म्हणतो? He is always late. He is always late म्हणजे तो नेहमी उशिरा येतो. जर का आपल्या आईने आपली एखादी वस्तू कुठे ठेवली असेल आणि ती आपल्याला सापडत नसेल, तर आपण आईला काय म्हणतो? Where did you keep it? Where did you keep it म्हणजे तू ती वस्तू कुठे ठेवली आहेस किंवा तू ती गोष्ट कुठे ठेवली आहेस.
जर आपल्याकडून एखादी चूक झाली आणि आपल्याला ते सिद्ध करायचं असेल की माझ्याकडून ती चूक झाली नाही, तर आपण काय म्हणणार? It's not my fault. It's not my fault म्हणजे ही माझी चूक नाही.